सातारा जिल्ह्यातील चाफळ येथील ऐतिहासिक राम मंदिरात रामनवमी उत्सव उत्साहात साजरा. सातारा जिल्ह्यातील चाफळमधील ऐतिहासिक राम मंदिरात रामनवमी जन्मोत्सव साजरा करण्यात आला. सालाबादप्रमाणे चाफळ राम मंदिरात विधिवत पूजा करण्यात आली. रामनवमी निमित्तानं चाफळ राम मंदिरामध्ये यात्रा असते आणि ही यात्रा गुलालाची यात्रा अशी भाविकांची श्रद्धा आहे. या पारंपरिक यात्रेला आण्णासाहेब पाटील महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील उपस्थित होते. त्यांनीही रामललाचं दर्शन घेऊन विधिवत पूजा केली. प्रतिनिधी उमेश लांडगेसह AVB Majha, Satara.
Patil साहेब, रामाचं दर्शन घेतलेलं आहे, रामोत्सव आहे, काय देवाला मागणी केली?
सातारा जिल्हा पाटण तालुका चाफळमध्ये प्रभू रामचंद्रांचं मंदिर आहे आणि या मंदिराचं वैशिष्ट्य आहे की रामदास स्वामी महाराज या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. हनुमानाची प्रतिष्ठापना या ठिकाणी झालेली आहे. हिंदू धर्मातील सगळेच आराध्य देव या दैवताची या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उत्साहाने रामनवमी साजरी होते. मी सर्वोत्तम सर्व भारतवासियांना, खास करून सातारा जिल्ह्यातल्या लोकांना मी या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो. आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांनी अयोध्यामध्ये रामाचं मंदिराचं पुनर्निर्माण करून त्यांचं एक वेगळं वैशिष्ट्य तिथे प्राप्त झालेलं आहे. म्हणून देशामध्ये प्रत्येक गावामध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी उत्साह साजरा होतो.
राजकीय काही मागणी केली का देवाला?
बिलकुल नाही. आम्हाला माहिती आहे की रामचंद्रांची प्रतिष्ठापना, रामचंद्रांची मूर्ती, त्याबरोबर मंदिराची ज्यांनी प्रतिष्ठापना केली आहे अशांना भारतवर्षीय त्या ठिकाणी भारतातले नागरिक आशीर्वाद देणार. जो मोदी साहेबांनी संकल्प केलेला आहे 400 पारचा, तो 100% त्या ठिकाणी पूर्ण होणार. कालच सातारा जिल्ह्याचं अधिकृतपणे उमेदवार भारतीय जनता पक्षाने महायुतीच्या घोषित झालेला आहे आणि सातारकर पूर्ण ताकदीने या 400मधला आपला एक सातारचा खासदार त्या ठिकाणी नक्कीच पाठवणार.